नमस्कार, time with Rupaमध्ये मी रुपाली सगळ्यांचं स्वागत करते. गणपती बाप्पासाठी स्पेशल ukdiche modak आज आपण इथे बनवत आहोत. भरपूर टिप्स सांगितलेले आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे पॅनमध्ये आपण सारण बनवून घेऊया. सारणासाठी 1 चमचाभर इथं साजूक तूप घेतलं आहे, 1 चमचा त्यामध्ये खसखस घेतली आहे, 1 वाटी भरून आपण इथे खोबरं घेतलेलं आहे. आता हे खोबरं आपण 2 मिनिटांसाठी फक्त थोडंसं परतून घेऊया. लगेचच यामध्ये 1 वाटी गुळाचा वापर करते. तर इथे लक्षात ठेवा, ukdiche modak बनवताना जेवढं खोबरं आहे तेवढाच गूळ आपल्याला वापरायचा आहे. त्यामुळे काय होतं, सारण जे आहे ते छान गोडसर बनतं. कारण उकडीच्या मोदकामध्ये बाहेरचं आवरण जे असतं त्याला चव नसते, तर मग आतलं जे सारण आहे ते गोडसर असल्यावरच ते modak जे आहे ते छान लागतात. इथे आपलं सारण मिक्स करून व्यवस्थित हलवून आपण 5-7 मिनिटात तयार केलं. यामध्ये वेलची पूड आणि जायफळ घातलेलं आहे. छान मिक्स करून थंड होण्यासाठी हे सारण जे आहे ते आपण बाजूला ठेवूया. उकड बनवायला सुरुवात करते. कढईमध्ये 1 वाटी मी दूध घेतलं आहे, 1 वाटी मी इथे पाणी घेते. एकाच वाटीचा आपल्याला साहित्य मोजण्यासाठी वापर करायचा आहे. चिमूटभर मीठ घातलं आहे, अर्धा चमचा मी इथं साखर घालते आणि अर्धा चमचा मी इथे साजूक तुपाचा वापर करते. छान या पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये मी पिठी ॲड करते. तर आंबेमोर तांदळाचं पीठ जे आहे ते मी इथे वापरते. 2 वाट्या पीठ आपण इथे घातलेलं आहे. मीडियम ते लो फ्लेमवरती आपल्याला हे पीठ जे आहे ते या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आंबेमोर तांदूळ तुम्ही इथं वापरलात तर ukdiche modak खूपच छान बनतात, किंवा इंद्रायणी जुना तांदूळ जो असतो तोही तुम्ही इथे वापरू शकता. छान इथे आपण बघताय व्यवस्थित आपलं उकड जे आहे ते तयार झालेली आहे. दूध आणि पाणी असं लिक्विड आपण घेतलं होतं ते 2 वाट्या होतं आणि तेवढंच आपल्याला पिठाचा वापर करायचा आहे, तरच आपली उकड जी आहे ती परफेक्ट बनते. इथं उकड आपण 5 मिनिटासाठी झाकून ठेवली होती, ती ताटामध्ये काढून घेऊया आणि व्यवस्थित आपल्याला ती मळून घ्यायची आहे. तर इथं थंड पाणी जे नॉर्मल टेम्परेचरचं असतं तेच मी इथे मोठ्या बाउलमध्ये घेतलं आहे आणि एका पेल्याला मी थोडंसं पाणी लावून घेतलं आणि हे पीठ जे आहे ते आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. थोडंसं गरम होतं म्हणून मी पेल्याचा वापर केला आहे. ही उकड जी आहे ती आपल्याला गरम गरमच मळून घ्यावी लागते, अजिबात थंड होऊ द्यायची नाही, नाही तर व्यवस्थित ती मळता येत नाही. तर छान इथं गरम गरम उकड जी आहे ते आपण मळून घेतोय. एक लिंबावडा गोळा घेतलाय, तो व्यवस्थित परत हातावरती गोल फिरवून घेतलाय आणि तुम्ही बघता अंगठे आणि 4 बोटांच्या सहाय्याने आपण इथे ही पारी बनवून घेतली आहे. छान असं प्रेस करायचं अलगद हाताने, असा वाटीचा एक आकार येतो. त्यानंतर आपण बोटांना तूप लावलेलं आहे मी इथे, तुम्ही पिठी पण लावू शकता आणि 3 बोटांचा वापर करून आपल्याला इथे कळ्या पाडून घ्यायच्यात. अगदी सावकाशीने छान हे काम करायचं म्हणजे मोदकाला कळ्या एकदम सुंदर बनतात.
तर तुम्ही बघताय अंगठ्याचा मधल्या बोटाचा वापर करून मी इथे कळ्या ज्या आहेत त्या प्रेस करून घेते. एकसारख्या छान 10-11 अशा कळ्या माझ्या इथे बनल्या होत्या. आपली मस्त कळ्या पाडून झालेलं आहे. आता सारण जे आहे ते मी भरून घेते. 1.5 ते 2 चमचे सारण इथं माझं बसलं होतं. कळ्यांना थोडंसं वरती मी पाणी लावलं आणि सगळ्या कळ्या ज्या आहेत त्या एकत्र करून घेते. अलगद हाताने हे काम करायचे. खूप छान असा modak आपला इथं तयार झालेला आहे. एकत्र कळ्या केल्या त्याचं तोंड जे आहे ते मी अलगद हातानेच बंद करते आणि एक्स्ट्रा पिठी जी असेल ती काढून टाकते. मस्त असे modak आपल्याला बनवून घ्यायचे आहेत आणि हे modak जे आहेत ते आपल्याला स्टीमरमधनं स्टीम करून घ्यायचे आहेत, उकडून घ्यायचे आहेत. तर छान हा modak तुम्ही बघता एकदम व्यवस्थित कळ्या इथं पाडल्या गेलेल्या आहेत. तर जेव्हा आपण पीठ घेतो हातामध्ये लिंबावडा जो गोळा घेतो तो व्यवस्थित आपल्याला परत एकदम मळून घ्यायचा आहे. इथं थोड्याशा तुपाचा वापर करून वाटीसारखा आकार दिला आहे आणि परत 3 बोटांचा वापर करून इथं मी कळ्या पाडून घेते. जेव्हा बाकीचे modak आपण बनवत असतो तेव्हा मळलेलं पीठ जे असतं ते आपल्याला ओल्या कपड्यामध्ये झाकून ठेवायचं आहे. ते कोरडं झालं तर कळ्या पाडणं थोडंसं अवघड जाऊ शकतं. तर मी इथे फटाफट असे 6 modak तयार करून घेते, म्हणजे मग स्टीमरमधनं माझ्या 6च modak स्टीम केले जातात. तर या ठिकाणी तुम्ही बघताय आपले छान असे modak आपण बनवून घेतोय. इथे स्टीमरमध्ये तुम्ही बघताय मी केळीचं पान ठेवलं किंवा हळदीचं पान पण चालतं. त्यामध्ये मी 7 modak ठेवलेत आणि एक एक काडी जी असते आपली केशराची ती मी इथे ठेवलेली आहे. स्टीमरमधलं खालचं पाणी इथे व्यवस्थित उकळल्यानंतरच आपण इथे स्टीम करून घेतोय. तर साधारण 12 मिनटं मी हे मध्यम आचेवरती modak ठेवले होते आणि छान इथे मस्त उकडलेले आहेत. मस्त recipe आहे. 2 बॅचमध्ये मी हे modak जे आहेत ते बनवून घेतलेत. बनवायला अतिशय सोपे आहेत. जर काही अडचण वाटली तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की विचारू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कळवायला बिलकुल विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. इथे मी तुम्हाला दाखवते अतिशय मऊसूत असा मस्त आपला उकडीचा modak तयार झाला आहे. साजूक तुपाची धार घालायची आणि हा सर्व करायचा. कशी वाटली recipe हे कळवा. धन्यवाद.